स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या वाढदिवसाच्या तारखेप्रमाणे या चलनातल्या नोटा आहेत. जय शिवराय, मी Milind Khot, Jara Hatake YouTube channel आपले स्वागत आहे. श्री शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती, दुर्गा रायगड, स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक आहे. मंडळी, गाथा शिवशौर्याची 22,222 नाण्यांचे प्रतिमा केलेली आहे शिवरायांची, पाहू शकाल. थोडे मागून घ्या मोबाईल. शिवाजी महाराज की जय. शिवाजी. धोप कट्यार. इथे ज्येष्ठ इतिहास तज्ञ आप्पा परब आले. नमस्कार आप्पा. जय शिवराय. हे आप्पा परब यांचे पुस्तक आहेत. तर ही आप्पा परब यांनी लिहिलेली पुस्तक आहेत. कॉइन्स आहेत. 1960चं 100 रुपये बघा, 60 साली 100 रुपयाची नोटची बघा. तेव्हा गव्हर्नर कोण होते? अय्यंगार. शिवराई, अतिशय सुंदर असं कॅलिग्राफी केलेली शिवराई पहा. आणि ही 6 प्रकारची शिवराई आहे, गुंडाई. ते 20 रुपयाच्या, 1 रुपयाच्या आताच्या चलनातल्या नोट आहेत. वाघनखं, वाघनखाचा इतिहास तुम्हाला सांगायलाच नको. अफजल खानाला ज्यांनी फाडलं तिथे वाघनखं. विदेशी मुद्रा जपान, चायना, बेळगाव, ऑस्ट्रेलिया कॉइन्स आहेत तिकडचे. शिवराज्याभिषेक सोहळा, तो रायगडावरती शिवराज्याभिषेक होतो त्यावेळेचं चित्र आहे ते पहा, राज्याभिषेक सोहळ्याचं. हे बघा, जलाभिषेक करताना शिवराज्याभिषेक सोहळ्याचं.
साहेब पुरंदरे यांच्या तारखेप्रमाणे या भारतीय चलनातली नोटा. आपण भेटलो आप्पा परब त्यांच्या वाढदिवसाच्या तारखेप्रमाणे ह्या भारतीय चलनातल्या नोटा आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या वाढदिवसाच्या तारखेप्रमाणे या चलनातल्या नोटा आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या वाढदिवसाच्या तारखेप्रमाणे या चलनातल्या नोटा आहेत. उदय बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या तारखेप्रमाणे भारतीय चलनातल्या या नोटा आलेल्या प्रकाश.
अभी मतलब विलुप्त हो चुकी है। ये है अपने।
शिवराई होण आहे बघा, सोन्याचं नाना शिवराई होण. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला राज्याभिषेक प्रसंगी सोन्याचं चलन होन असं बोलतात, ते होन हे केले बघा. एका बाजूला श्री राजा शिव आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती. बघा,
हॅलो, आलो 5 मिनिटात तिकडेच येतोय.
होनची प्रतिकृती आणि मराठा धोप आणि शिवाजी महाराज. तुमचं इन्स्टाला पेज आहे का?
हो, इंस्टाला पेज आहे माझं गजाई आर्ट्स म्हणून.
गजराई आर्ट्स. तर तुम्हाला असं पाहिजे असेल मराठा धोप किंवा शिवप्रताप तर गजराई गजराई आर्ट्सला संपर्क साधा.
गजाई आर्ट्स आहे.
नमस्कार, जय शिवराय. माझं नाव चेतन जोशी. मी छत्रपती सेवा प्रतिष्ठानमधून आलो आहे आणि आम्ही स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक येथे शककर्ते शिवराय या द्विखंडात्मक शिवचरित्राचा, जे श्री विजयराव देशमुख यांनी लिहिलेलं आहे, याचा प्रसार करतोय. हे पुस्तक पहिले 1800 रुपये किमतीने उपलब्ध होतं, पण आता हे 350वं शिवराज्याभिषेक वर्ष आहे आणि हर घर शिवचरित्र या मोहिमेमध्ये आपल्याला हे पुस्तक प्रत्येक घरामध्ये पोहोचवायचं आहे. त्याकरता आपण हे पुस्तक फक्त 500 रुपयाला हे दोन्ही खंड उपलब्ध करून देतोय, जेणेकरून प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये हे ससंदर्भ आणि सप्रमाण शिवचरित्र पोहोचेल. सर्वांनी या विशेष संधीचा लाभ घ्यावा आणि दिलेल्या पत्रकानुसार त्या क्रमांकावर संपर्क करून हे प्रथम प्राप्त करावे अशी विनंती. 20 जून पर्यंत म्हणजे या राज्याभिषेक दिनापर्यंत ही सवलत चालू आहे. धन्यवाद. जय शिवराय. त्यासाठी अनेक थोरा मोठ्यांचे अभिप्राय मिळाले आहेत. त्यामध्ये स्वतः सरसंघचालक परमपूज्य मोहनजी भागवतजी, नंतर भारतीय इतिहास संशोधक मंडळाचे प्राध्यापक ग. ह. खरे, त्यानंतर शिवशाहीर सर्वांनाच आवडणारे बाबासाहेब पुरंदरे आणि स. मा. गर्गे, ना. स. इनामदार आणि गो. नी. दांडेकर या सर्वांनी अगदी छान अभिप्राय आपल्या या ग्रंथासाठी दिलेले आहेत. आणि याची प्रथम आवृत्ती 1980 साली प्रसिद्ध झालेली होती. त्यानंतर ही पाचवी आवृत्ती आहे, ज्याच्या आतापर्यंत आपण 55,000 प्रती घरोघरी पोहोचवलेल्या आहेत. पण आपलं उद्दिष्ट आहे की आपण 1 लक्ष प्रती गाठणार आहोत. सर्वांनी या संधीचा अवश्य लाभ घ्या.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
आता आवाज आला पाहिजे पूर्ण. Yes, one more, yes, ready.
स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक. तर स्वातंत्र्यवीर स्मारकामध्ये तुम्ही आलात तर हे बघा, ह्या ज्या बेड्या होत्या सावरकरांना हे केलं होतं बघा, ह्या अशा कठीण बेड्यांमध्ये त्यांना जखडलेले आहे बघा. हा कोलू आहे आणि या कोलूमध्ये ह्या बघा, हा कोलू आहे आणि हा कोलू फिरवला जायचा आणि हे कोलू स्वातंत्र्यवीर सावरकर असे फिरवायचे. सावरकर जेलमधील दृश्य. सावरकरांनी या छोट्याशा भिंतीमधून सेल्युलर जेलमधील त्यांना भिंतीवर आपल्या कविता लिहिल्या होत्या. सावरकर चित्र पाहू शकाल. सेल्युलर जेल आहे, पाहू शकाल सेल्युलर जेलची प्रतिकृती. हा सेल्युलर जेलचा गेट. पाठी भारत माता. जयस्तुते श्री महामंगले शिवास्पते शुभदे स्वतंत्रते भगवते तोहामहे यशोयुता वंदे. तर मंडळी, हा 1857चा इतिहास आहे, स्वातंत्र्य युद्धाचा इतिहास आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 1857चं स्वातंत्र्य समर युद्ध यावरती लिखाण केलं होतं. त्याचं हे शिल्पचित्र इथे केलंय पहा. झाशीची राणी, राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे.
हुतात्मा 9 भारतीय रणांगणावर आम्ही स्वातंत्र्य हे परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. शिल्पचित्र आहे. या पुस्तकामध्ये बंदूक लपवली जायची त्यावेळेला. तर असं हे चित्र ब्रिटिशांविरुद्ध लढा पुकारताना चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, नेताजी सुभाषचंद्र बोस, सगळे स्वातंत्र्य योद्धे, क्रांतिकारक.